सोलापूरचं ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धेश्वर महाराजांच्या मंदिरास केलेल्या आकर्षक रोषणाईचं प्रतिबिंब तलावात दिसत असल्यानं मंदिर परिसर उजळून निघाल्याचं मनोहारी दृश्य पाहायला मिळालं.
सोलापूरचं ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांची यात्रा दृष्टिक्षेपात आली असून या पार्श्वभूमीवर श्री सिद्धेश्वर मंदिराला आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. त्यामुळं सारा मंदिर परिसर उजळून निघालाय. या रोषणाईचं प्रतिबिंब तलावातील पाण्यात उमटत असल्यानं मंदिर परिसरात विहंगम दृश्य पाहायला मिळत आहे. दरम्यान दूरवरून मंदिराकडे पाहिलं असता रोषणाईचं प्रतिबिंब पाण्यात पडल्यानंतर जणू दुसऱ्या सिद्धेश्वर मंदिराची प्रतिकृती निर्माण झाल्याचं दिसून येत आहे. मंदिर समितीच्या वतीनं दरवर्षी ही रोषणाई करण्यात येत असते. यंदाच्या वर्षी ही रोषणाई केल्यानं भक्तगणांमध्ये आनंदाचं वातावरण दिसत आहे. तत्पूर्वी नववर्षाच्या पहिल्याच दिवशी आणि यात्रा कालावधी असल्यानं संपूर्ण मंदिर परिसरात आणि अन्नछत्र मंडळात भाविकांची रात्री उशिरापर्यंत मांदियाळी दिसून आली.